शेतकरी बांधवांनो, आंब्याला फळांचा राजा म्हटले जाते. आंब्याची चव आणि रस आपल्या सर्वांनाच आवडतो. उन्हाळ्यात आंब्याचा हंगाम आला की तोंडाला पाणी सुटू लागते. आंबा हा आपल्या चवीसाठी सर्वांचाच आवडता असून आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मार्चमध्ये आंब्याचे फूल आणि फळे पडण्यापासून कसे थांबवायचे याबद्दल माहिती देणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आंबा वर्षातून एकदाच फळ देत असल्याने आंब्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून त्याची उत्पादकता वाढू शकेल. जानेवारी आणि फेब्रुवारी हे महिने आंब्याच्या फुलांचे महिने आहेत आणि एप्रिलच्या सुरुवातीपर्यंत त्याला फुले येतात. कोणत्याही आंबा लागवडीमध्ये त्याला किती फुले लागली यावर फळ अवलंबून असते. आंब्याच्या फुलातील 100 फुलांपैकी एका फुलापासून फळ तयार होते. आंब्याच्या फुलांच्या गळतीमुळे अनेक शेतकऱ्यांसाठी अनेक समस्या निर्माण होतात. सर्वप्रथम हे का घडते ते जाणून घेऊया. आंब्याची फळे आणि फुले पडण्याची समस्या. या फळामध्ये जास्तीत जास्त म्हणजे 90 ते 99% फळगळती आढळून आली आहे, जी फळे तयार होण्याच्या 3 ते 4 आठवड्यानंतर सुरू होते. फळ गळण्याची मुख्यतः 2 कारणे आहेत. अंतर्गत जसे की हार्मोनल संतुलन, आकृतीबंध आणि अनुवंशिक बाह्य कारण. आंब्याची फळे आणि फुले पडण्याची बाह्य कारणे. शेतकरी बंधूंनो, बाह्य कारण थेट हवामानाच्या परिस्थितीशी संबंधित आहे, जसे की एप्रिल महिन्यात जास्त तापमानामुळे फळे व फुले गळून पडतात. तसेच सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसामुळे फुले पडण्याची समस्याही वाढते. अशा परिस्थितीत आंब्याच्या झाडांना थेट उष्ण हवेपासून कसे वाचवता येईल याची काळजी घ्यावी. तसं पाहायला गेलं तर बहुतेक करून आंब्याच्या झाडांना मे महिन्यात फळे येतात. आंब्यावरील रोगामुळे फळे व फुले गळणे. शेतकरी बंधूंनो, आंब्यावरील काही रोग जसे की पावडर मिल्ड्यू, एन्थ्रेक्नोज यामुळे सुद्धा आंब्याची फळे व फुले गळून पडतात. आंब्यावरील किडीमुळे फळे व फुलांची गळती. शेतकरी बंधूंनो, आंब्यावरील कीटक जसे की हॉपर्स आणि मिलीबग्स फुलातील रस शोषून घेतात आणि त्यामुळेही फळे आणि फुले गळून पडतात. आंब्याची फळे फुले पडण्याची अंतर्गत कारणे. शेतकरी बंधूंनो, आंब्याची चांगली फळे येण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि सेंद्रिय पोषकद्रव्ये संतुलित प्रमाणात देणे आवश्यक असते. जर काही कारणामुळे जमिनीत पोषक तत्वांची कमतरता असेल तरीही आंब्याची फळे फुले गळून पडतात. शेतकरी बंधूंनो, शेतातील मातीमध्ये पोषक तत्वांची कमतरता ओळखण्यासाठी मातीची चाचणी घ्या आणि पोषक तत्वांना पूरक म्हणून रासायनिक खतांचा वापर करू शकता.
आंब्याची फळे आणि फुले गळण्याची इतर कारणे. शेतकरी बंधूंनो, आंब्याच्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी योग्य छाटणी आवश्यक आहे, परंतु वेळेवर छाटणी न केल्यामुळे फळे आणि फुले गळून पडतात. परंतु तुम्ही दाट फांद्यांची नियमित छाटणी केल्यास आणि झाडांमध्ये योग्य अंतर ठेवल्यास आपण या समस्येवर मात करू शकता. आंब्याच्या झाडावरील फुले व फळे पडण्याचे व्यवस्थापन. आंब्याच्या चांगल्या उत्पादनासाठी अंकुर येण्यापासून ते फळ तयार होण्यापर्यंतचा टप्पा अत्यंत संवेदनशील असतो. आंबा बागायतीमध्ये सिंचनाची भूमिका महत्त्वाची असते. तथापि हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे की झाडांना फुले येण्याच्या वेळी सिंचन करू नये. यामुळे फुलांची वाढ योग्यरित्या पूर्ण होणार नाही, म्हणजे फुले गळून पडू शकतात. जेव्हा आंब्याची फळे मोहरीच्या दाण्याएवढी असतात तेव्हा योग्य ओलावा टिकवून ठेवण्यासाठी सकाळी व दुपारी हलके पाणी अवश्य द्यावे. शेतकरी बांधवांनो, आंबा पिकण्यापूर्वी फळे पडणे ही एक सामान्य समस्या आहे, परंतु तुम्ही योग्य व्यवस्थापन करा आणि झाडामध्ये पोषक तत्वांचा योग्य पुरवठा करा व रोग आणि कीटकांचे नियंत्रण करा. तसेच आंब्याची रोपे योग्य अंतरावर लावा. या सर्वांमुळे झाडावरील फळे आणि फुले पडण्याची समस्या कमी होते. फळांची गळती रोखण्यासाठी 5 मिली प्लॅनोफिक्स प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करा आणि आंब्याचे फळ मोहरीच्या दाण्याएवढे झाल्यावर त्यावर शिंपडा. आवश्यकतेनुसार याची पुन्हा फवारणी करा. सामान्यतः अनेक प्रकारची संप्रेरके देखील फळ पडण्यापासून वाचवण्यासाठी वापरली जातात, जसे की NAA, 2,4-D, 2,4,5-T, GA इत्यादी. संशोधनामध्ये असे आढळून आले आहे की एप्रिलमध्ये 2,4-D 20 ppm फवारणी केल्याने ही समस्या मोठ्या प्रमाणात आटोक्यात येण्यासाठी मदत होते. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला कोणत्याही कृषी समस्येशी संबंधित सल्ला घेण्यासाठी कृषी तज्ज्ञांशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही आमच्या उपज ॲपद्वारे उपज डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. व्हिडिओ वर्णनात दिलेल्या लिंकद्वारे तुम्ही आमचे ॲप डाउनलोड करू शकता. अधिक माहितीसाठी शेतकरी बांधव आमच्या कृषी सल्लागार क्रमांक 9999617999 वर कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आंब्याच्या झाडावरची फळे आणि फुले पडणे कसे थांबवायचे ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या सहकारी शेतकरी बांधवांसोबत ती शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच रिंग बेल आयकॉन देखील दाबा.